नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आजचं चौथं गुरुवार हा आणि हो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे. या माणसाने आपल्या बाणेवाडीतले कसे उपवास धरलेले आहेत आणि आता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मी आता पूर्ण व्हिडिओ तुमका दाखवणार आहे त्यांच्या देवींचो. तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
मुलीची बाई आली. म्हातारीने 100 त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली तोच राणी माडीवरून आली. दारात तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, "ए थेरडे, कशाला गं आली? जा आजी, ऊठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला?" म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती.
हे बघा, हे आता 4 गुरुवार धरलेले होते आणि आज इकडे देवीकडे बसवलेली आहे, आपण पूजा वगैरे केलेली आहे. आणि आता माणसा इकडे आमच्या घरी इलेली आहे. तिकडे तुमका आता इकडची माणसं दाखवते. हे बघा, इकडे बसली आहेत आता आणि यांका आता थोड्या टायमात वाण देणार. हां, जरा सांगा बघा याच्याबद्दल माहिती. तुम्ही आता इलास आमच्याकडे आज, या देवीचा आता उपवास आज गुरुवार हा, ह्याच्याबद्दल जरा माहिती सांगा. तो मार्गशीर्ष कसं पाळलो जाता? हां, सांग, बोल.
मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपास केले जातात.
हां.
आणि एक महिना मच्छी वगैरे काय खात नाही कोण.
हां.
आणि आज शेवटचा गुरुवार असल्याने आज उद्यापनाचा दिवस आहे.
उद्यापनाचा दिवस हा.
हा, तेव्हा मी गुरुवांच्या घरी उद्यापनासाठी आलेले आहोत.
हां, हे बघा, हे सुवासनी म्हणून आमच्या घरी इलेले आहेत. आता तुमका इकडे दाखवतो या व्हिडिओत. आम्ही आता इकडे मिनात बाने यांच्या घरी इलेलो आहे आणि यांचा देवीचा उद्यापन आज हा. आणि भाग मी तुमका दाखवणार आहे इकडे. हे बघा, विधी म्हणून यांच्या घरी आता तुमका मी दाखवणार आहे देवीचा उद्यापन आणि त्यांच्या बाजूचा परिसर दाखवतोय. हे बघा, मस्त की इकडे यांनी गार्डन्स टाईप इकडे फुला बिला लावलेली तिकडे झाडा. हे बघा, अशी मस्तपैकी त्यांच्या खळ्यात बघा कशी मस्तपैकी अशी शुभ अशी फुलं होती एकदम. हे बघा, फुला बघा मस्तपैकी तिकडे.
हे बाजूक असं पूर्ण असं परिसर आहे इकडे. हे बघा, मी आता इकडे विधी बाने यांच्या घरी इलेलो आहे आणि हे 4 गुरुवार झालेले आहेत आणि लास्टचो गुरुवार हा. आणि तिने घटबीट इकडे बसून अशी मस्त की पूजा बिजा केलेली आहे. आणि हे बघा, हे आमची विधी. बघा, विधीत ना तुझं नाव?
हा.
हा, हे बघा, हे ना अशी देवाची वेडीवाकडी सेवा केलेली आहे. हे बघा, आता मी दाखवते या भागातही तुमका मी.
गेले सकाळी गेले पालीला आणू का?
हे बघा, इकडे तुमका मी आता देवी दाखवतोय.
थांबा आधी.
दिव्या मोंडे याच्या घरी ही देवी बसवलेली आहे आणि आता त्यांच्याकडे माणसं येलेली आहेत. आता हे बघा, ते देवीचं वाण म्हणून त्यांना देतो तिकडे होत. हे बघा, मी आता इकडे विलास गुरव याच्या घरी चाललोय आणि तिकडे तो तुमका देवीचा भाग पूर्ण दाखवणार आहे या व्हिडिओत आहे. त्यांचा इकडे घर आहे आणि आज चौथो गुरुवार हा. आज उद्यापन हा गुरुवारी. तो भाग मी पूर्ण तुमका दाखवणार आहे व्हिडिओत आहे. हे बघा, आम्ही आता विलास गुरव यांच्या घरी येलेलो आहे इकडे आणि इकडे तिने देवी मस्तपैकी असा आशानावरती बसवलेली आहे आणि चांगली पूजा वगैरे केलेली आहे. आता तुमका दाखवते इकडचा भाग पूर्ण मी. हे बघा, यांच्याकडे आता माणसं आलेली. आता यांका आता आमचा वनिता इकडे हळद पिंजर लावता. ही आमची बाई नंदिनी लिल्या मुंबईतनं.
हे बघा, हे आमचा वनिता जरा माहिती सांगता देवीबद्दल हा. वनिता, सांग जरा, माहिती सांग बघूया काय आहे देवीचं, जरा माका जरा महत्व सांग जरा देवीचं.
आता आम्ही 15 वर्ष झाले मी उपवास करतो गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले.
हां.
4 गुरुवार. लास्टच्या गुरुवारी म्हणजे 7 सुवासिनींका बरोबर बोलवून उद्यापन करतं. संध्याकाळी गोडधोड नैवेद्य करतं.
हां. देवी पावली ना नवसाक तुमका?
हा, पावता.
हे बघा, हे देवीचे असे उपास धरले नाही माणसं आता इकडे इलेली आहेत. हे बघा, ही इकडे देवी बसवलेली आहे आणि तिची पूजा बिजा झालेली आहे.
तीर्थ नाही घेतला. तीर्थ नाही ते का?
हे बघा, आमची म्हातारी माणसं इकडे बसलेली आहेत. हे बघा, ही आमची म्हातारी ती, ही बघा. म्हातारी, जेवण बिवण झालं की नाही?
जेवण अजून रावला करूचा, आता सगळे जेव घेते.
काय म्हणतो काय?
देवीचं नैवेद्य दाखवतो.
देवीचं निवेदन ना?
हो, डाळ, भात, भाजी, गोडी, खीर.
असे एवढे पदार्थ बनवलं?
हा.
बारीक कामा.
मग 10-20 माणूस येता ना देव.
होय होय होय, आम्ही पण येता लवकर आधी जायला, लोकांचे जरा एक क्लिपा मारतोय.
केळीची पानं आणची लागतात.
हा.
मग तेव्हा त्यांना जेव काढूचा लागता.
होय.
मग बायका बोलवायचे लागतात.
हा.
सगळा करूचा लागता.
हा, हे आता लास्ट गुरुवार ना?
लास्ट गुरुवार.
हा.
हा, तर सगळ्यांना जेवण घालायचा.
रात्री सगळ्यांना जेवण.
जेवण.
बघ, आता प्रत्येकाच्या घरोघरी असं जेवण बिवण असता आणि उद्यापनाचा आज लास्टचो गुरुवार हा. हे बघा. ही आमची पूजा, हिने इकडे पूजा केलेली का देवीची आणि तिचं नाव पण पूजाचा. हे बघा, हिनं इकडे घट बसवलेलो होतो. आता आज लास्ट दिवस हा. हे बघा, आम्ही आता इकडे कार्तिकी यांच्या घरी इले, आता त्यांची नेमकं आम्ही देवी दाखवतोय. हे बघा, या मुंबईत परग्या इलेला आमचा कार्तिकी या आणि देवीची पूजा बिजा केलेली आहे इकडे. ही बघा देवी त्यांची.
ही बघा, ही आमची कार्तिका. झाली पूजा बिजा झाली ना?
हो, झाली.
हा, आता काय संध्याकाळी नैवेद्य.
हो, जेवायला या सगळ्यांनी.
हा, येणार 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 आम्ही जेव का. काय काय बनवलं आज तुम्ही जेवण?
फ्लॉवरची भाजी, खीर शेवयाची, भात, डाळ, पापड, लोणचं, भजी, हाय सगळं. या.
शाबाश शाबाश, येणार येणार आम्ही. आम्ही चुकवणार नाही. भजी म्हटल्यानंतर अजिबात चुकवणार नाही. येताव संध्याकाळी जेव का.
हो हो, या या.
धन्यवाद. हे बघा, मार्गशीर्ष महिन्यात आता प्रत्येकाच्या घरोघरी अशी देवीचं उद्यापन केला जाता आणि आजचो हो चौथो गुरुवार. आणि आता मी मधु अण्णा, मधु बाने यांच्या घरी इलेलो आहे मी आता. हे बघा इकडे. आणि आता काकीने इकडे नमस्कार करतो. हे बघा, हे बघा, मधु अण्णांनी त्यांनी पूजा बिजा केलेली आहे. आणि रात्री त्यांच्याकडे आता जेवण पण हा. जेवणही बहुतेक तयार झालेला. हे बघा, असा प्रत्येकाच्या घरी असा कार्यक्रम केला जातो आपल्या कोकणात. हे बघा, देवीचा आरसच बघा कसं बनवलेलो होतो तिने. हे बघा, मी आता इकडे संजय बाने याच्या घरी इलेलो इकडे. आणि तुमका तिकडची मी आता देवी दाखवते. त्यांनी आता हे 4 गुरुवार उपास केलेले होते. ही पोरगी आहे संजू बाण्याची, वेदिका म्हणून, हिना उपास धरलेले होते. आणि पूजा बिजा झालेली आहे जवळजवळ. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता अगरबत्ती लावता. हे बघा, अशी पूजा केलेली आहे देवीची तिने. यावर्षी त्यांनी असं या पद्धतीत घट म्हणतात आपल्या गावच्या पद्धतीत. वेदिका, जेवण बिवण झालं की नाही?
झाला.
झाला ना? काय काय बनवलं आज?
खीरा.
खीर हा? कसली?
शेवीची.
शेवीची खीर हा? येऊ का संध्याकाळी? हा, येणार तो. शेवीची खीर सोडता नाही. हे बघा, असं याने इकडे कार्यक्रम केलेलो आहे देवीचो बघा. हे बघा, मी आता विलास वरीक यांच्या घरी इलेलो आहे आणि तिकडे इकडे त्यांनी आता देवी बसवलेली आहे आणि पूजा बिजा झालेली आहे आता. हे बघा, असं देवीचा आरस बनवलेलं. आज तो लास्ट गुरुवार हा, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तुमका मी व्हिडिओ दाखवणार आहे.
हे बघा, आम्ही आता प्रकाश पुजारी यांच्या घरी गेलेलो आहे आणि इकडे देवीची पूजा बिजा झालेली आहे. ही आमची इंद्रायणी, यांनी उपास धरलेलो होतो हे मार्गशीर्ष महिन्यात. आता लास्टचो गुरुवार हा आणि आरत पण आता झालेली आहे आणि आता थोड्या टायमात इकडे जेवण वाढणारच. आता तुमका दाखवते इकडचो भाग आहे. हे बघा देवी. संगू, वर बघ जरा जेवताना, मला दिसो कसं नाचे रे हो.
संगू.
संगू, असो काय तू?